Hello, healing power tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण जीवन जगण्याची कला भाग तीन या विषयावर करणार आहोत. कारण आधीच्या दोन भागांना तुम्ही खूप भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे आणि सर्वांना धन्यवाद देते. आणि आजच्या तिसऱ्या भागाला पण तुम्ही भरभरून प्रेम देणार ही मला खात्री आहे. तर आता मी आज तुम्हाला जीवन जगण्याची कला याच्यात एक गोष्ट सांगणार आहे. तर एक मुलगा असतो, तर तो मुलगा कधीच वर्तमानात जगत नसतो. तर तो जर शाळेत असला ना, तर तो मैदानात खेळण्याचे स्वप्न बघायचा, आणि मैदानात खेळत असला तर तो उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचे स्वप्न बघायचा. असा हा मुलगा कधीच वर्तमानात जगत नव्हता. त्याला हमेशा तो आळशी होता आणि कंटाळा यायचा त्याला. एक दिवस असं त्यांच्या घराच्या जो जंगल होतं, त्याला वाटलं चला आपण तिकडे फिरायला जाऊ, म्हणून तो जंगलामध्ये असा फिरायला गेला. तर फिरता फिरता तो थकला थकला मग एका ठिकाणी तो बसला एका झाडाखाली, आणि तिथे त्याला गाढ झोप लागली, डुलकी यायला लागल्या, त्याला झोप लागली, तो झोपला. झोपला तर थोड्या वेळाने त्याला एक वृद्ध स्त्री त्याच्या स्वप्नात आली. तिचे केस पूर्ण वर शंभर वर्षाची होती ती, आणि तिचे पूर्ण केस पांढरे होते, आणि तिच्या हातामध्ये एक जादूचा चेंडू होता आणि त्याला त्याला लावलेली एक सोन्याची दोरी होती. तर तो ती लगेच ती त्याला म्हणे, ही बघ ही दोरी आहे ना, तर हे हा जर ही जर दोरी तू ओढली काही मिनिटात तर तुझं आयुष्य पुढे जाईल म्हणे. थोडी जास्त ओढली तर अजून एक दोन तास ओढली तर जास्त काही वर्षांनी पुढे जाईल. तर अशी ही दोरी आहे म्हणे, तर मी ही दोरी तुला तर देते. तर तो म्हणे, हा म्हणे मला आवडलं म्हणे, ही खेळणं तुम्हाला देशील का? तो म्हणे देते म्हणे. मग त्याने लगेच घेतलं, त्याला लय खूप गंमत वाटली त्या खेळण्याची. मग त्याने ते घेतलं आणि तो गेला शाळेत. शाळेत गेला तर त्याला ते शाळेचा तो त्याला अस्वस्थ वाटायला लागला, त्याला कंटाळा आला शाळेचा. मग त्याने लगेच ती दोरी ओढली, दोरी ओढली तर लगेच तो घराच्या अंगणात खेळताना त्याला बघितलं, ते त्याला खूप आनंद झाला, अरे आपण खेळायचं. मग त्याला ते खेळताना त्याला लगेच कंटाळा आला आणि मग त्याला वाटलं आपण आता आपलं कॉलेजचं जीवन असं जगू. मग त्याने काय केलं, त्याने लगेच ती दोरी ओढली, दोरी ओढली, परत तो शा आपल्या याच्यात कॉलेजमध्ये आणि त्याची शेजारची छोटी मुलगी होती ती त्याची मैत्रीण. आणि मग छान ते त्याने ते एन्जॉय केलं कॉलेजचं जीवन त्या मैत्रिणीबरोबर. त्याला परत त्या जीवनाचा कंटाळा आला, कारण तो वर्तमानात ते जगतच नव्हता. आणि त्याने परत ती दोरी ओढली. थोडीशी दोरी ओढली तर लगेच तो प्रौढ झाला. मग त्याचं त्या त्याच्या मैत्रिणीबरोबर लग्न झालं. मग त्याला मुलं झाले. आणि मग त्याला त्या त्याला त्याचा पण काही दिवस त्याने हे केलं, त्याला त्याचा पण कंटाळा आला. त्याने परत ती दोरी ओढली. आता तो नव्वद वर्षाचा झाला. त्याचे केस पूर्ण पांढरे झाले. त्याच्या एकदम जखड म्हातारी, त्याची पत्नी पण खूप दिवसापूर्वी वा वारलेली. त्याचे मुलं आता मग मोठे झालेले, मग ते पण त्यांच्या त्याच्या व्यवसायासाठी दूर निघून गेलेले. मग आता हा परत याला कंटाळा आला. मग याला याला वाटलं चला ते जंगलात आपण जाऊ, परत पहिले गेलो तिथं जाऊन तिथे थोडं फिरायला जाऊ. मग तो त्या जंगलात गेला. त्या जंगलात गेला तर तिथे ते झाडं होते छोटे छोटे, ते आता खूप मोठे वृक्ष झाले होते. खूप ते घनदाट जंगल झालं होतं. आणि मग परत तो असा थकला आणि मग सहज असा एका झाडाखाली तो पौडला. पौडला तर त्याचा थोडा डोळा लागला. डोळा लागला तर तीच स्त्री परत आली त्याच्या स्वप्न. मग आली तर तो म्हणे, त्याने एकदम पाहिलं, त्याला हाक मारली तिने त्याच्या नावाने. तर मला त्याने पाहिलं, अरे तू, म्हणे काय तू कसं आहे म्हणे, चांगलं गेलं का? तर नाही म्हणे, कशाचं माझं आयुष्य चांगलं गेलं म्हणे, मी काहीच करू शकलो नाही म्हणे, मैत्रिणीबरोबर बायकोबरोबर फिरू शकलो नाही, मुलांबरोबर मित्रांबरोबर मासे पकडायला गेलो नाही, परत आईने सांगितलेली पुस्तकं वाचले नाही, काहीच मी जीवनाचा उपभोग घेतला नाही, जीवन पटकन निघून गेलं म्हणे माझं, कारण मी आनंद घेऊ शकलो नाही, सुखदुःख काय आलं ते बी मला कळालं नाही म्हणे, मला काही समजलं नाही, माझं जीवन जगताच नाही आलं म्हणे, पटकन निघून गेलं म्हणे माझं जीवन. मग ती म्हणे तू किती कृतज्ञ आहे म्हणे, कृतज्ञ आहेस म्हणे तू, तर तुला काही किंमत नाही म्हणे याची, पण तरी पण म्हणे मी तुला एक वरदान देऊ शकते आणि परत एक. त्यांनी लयच घाई घाई मनात विचार आला का मग म्हणे तेच म्हणे मला परत शाळकरी मुलं व्हायला मुलगा व्हायला आवडेल आणि मला माझं लहानपण परत दे म्हणे. ती म्हणे ठीक आहे तथास्तु. मग परत हा शाळेत थोड्या वेळाने लगेच याला आवाज येतो, उठ उठ म्हणे बाळा, शाळेला उशीर झालाय म्हणे, जर तू आता लवकर उठला तर खूप आळशी होईल, लवकर उठला नाही ना तर बघ म्हणे. तर त्याने एकदम डोळे उघडले तर त्याला त्यांनी घरात बघ बघतो होता तो, आणि त्याची आई एकदम तरुण उत्साही अशी त्याची आई त्याला दिसली. आणि लगेच तो पटकन उठला आणि लगेच पटापट आवरून मग शाळेत हे केलं. त्यांनी जरासुद्धा वेळ दवडला नाही, कारण त्याला आता आयुष्य त्याचं वाया नव्हतं घालता, त्याला वर्तमानात जगायचं होतं.
लगेच त्यांनी मग पटापट आवरून आणि हे करायला लागलं, त्याचं त्याचं जीवन जगायला सुरुवात केली. आता ही झाली कथा, ही गोष्ट होती. पण आपल्या जीवनात आपल्याला परत जीवन नाही मिळत. परत आता ती परी होती अशी प एंजल आपल्या जीवनात येऊन आपल्याला परत लहान नाही करणार. त्याच्यामुळे आपण आपलं जीवन कसं जगायचं, एकदम छान जगायचं, वर्तमानात जगायचं, आत्ता काय चाललंय ते जगायचं, काय राहून गेले ना ते करायचं. काय तुमचं राहिले, समजा तुम्हाला एखादा क्लास लावायचा असेल, एखादा रांगोळीचा क्लास म्हणा, तुम्हाला तुमचं राय तुमचं तुम्हाला पेटी वाजवायची असेल, तुम्हाला गाणं गायचं असेल, तुम्हाला कथा लिहायची, काही पण तुमचं राहिलं असेल ते करा तुम्ही. आणि स्वतःवर प्रेम करा. हाच निर्वाणाचा शेवट आहे ना. निर्वाण मिळतो ना आपल्याला. तो स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःला जे आवडेल ते करा. स्वतःसाठी जगा आणि छान आयुष्य जगा. आता ही कथा तुम्हाला कशी वाटली? आणि ही दोरी आहे ना, जादूची दोरी, ती तुमच्या हातात आहे. ती किती ओढायची, किती सोडायची हे तुमच्या हातात आहे. त्याच्यामुळे या कथेवर नक्की तुम्ही विचार करा आणि आपले आयुष्य छान जगा, सुंदर जगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला साई लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.